हॅलो फ्रेंड्स, आता आपण बघणार आहोत lagnanantarhoilachprem याचा चोवीस जानेवारीचा एपिसोड रिव्ह्यू. इकडे रम्या जीवाला बोलत असते, बोल ना आता, बोल, सांग ना, तुझं प्रेम असं कोणासोबत जात असताना तुला चालणार आहे, बोल पटकन. तेव्हा जीवा बोलतो, एक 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 मिनिट, एक मिनिट, मी तुला इथे फक्त समजवण्यासाठी आलो आहे आणि please please for God sake Parth आणि नंदिनीचं लग्न ॲक्सेप्ट कर. तेव्हा रम्या बोलते, ठीक आहे, करते मी ॲक्सेप्ट. तेव्हा जीवा बोलतो, काय तू करशील? तेव्हा जीवा बोलतो, thank God, thank you so much Ramya. तेव्हा रम्या बोलते, पण त्याआधी मला माझ्या प्रश्नांची उत्तरं हवी आहेत. तेव्हा रम्या बोलते, पार्थचा तेव्हा रम्या विचारते, पार्थचा फेवरेट कलर कुठला? तेव्हा जीवा बोलतो, काय हे काय? तेव्हा रम्या बोलते, पार्थचा फेवरेट कलर कुठला जीवा? तेव्हा जीवा बोलतो, ब्ल्यू. तेव्हा रम्या बोलते, ब्लॅक. तेव्हा रम्या बोलते, त्याला गर्दी आवडते की एकांत? एकांत. त्याला समुद्र आवडतो, त्याला ना रात्रीची जुनी गाणी ऐकायला आवडतात, माझ्या हातच्या सिनेमन कॉफीशिवाय तर तो राहूच शकत नाही. आणि तुला माहिती आहे जीवा, माझ्या हातचं तर कच्च्या वांग्याचं भरीत तो बोटं चाटून खातो, फोडणी दिलेली नाही आवडत त्याला. आणि कुठल्याही इलेक्ट्रॉनिकच्या वस्तूवर तर धूळ बसलेली त्याला आवडतच नाही. त्याला ना शेंगदाण्याची ॲलर्जी आहे आणि रात्री झोपताना ना थोडंसं तोंड उघडं ठेवून झोपायची सवय आहे त्याची. रात्रंदिवस बसता उठता त्याला काय हवं आहे काय नाही हे सगळं सगळं माहिती आहे मला जीवा, सगळं माहिती आहे मला. यातलं त्या नंदिनीला काय कळणार आहे? मी आणि पार्थ आहे ना सालाला एकत्र शिकलो आहे, मग आता त्याची पावलं माझ्या पावलाबरोबर का पडत नाही आहेत? आम्ही एकत्र हात धरून शब्द गिरवायला शिकलो आहेत, मग माझे शब्द त्याच्याबरोबर का पोचत नाही आहेत? सांग ना जीवा, का पोचत नाही आहेत? भातुकलीच्या खेळात त्याची बायको होऊन संसार मांडलाय मी, आणि गोकुळ अष्टमीला तो कृष्ण आणि मी त्याची राधा झाले होते जीवा. हे सगळं आठवतंय मला, सगळं लक्षात आहे, पण पार्थला का नाही आठवते? कारण त्याला आठवायचंच नाही आहे. जीवा तू बोल ना पार्थशी, त्याला आठवण करून दे ना, तू त्याला जाऊन समजावून सांग की त्या नंदिनीशी लग्न करू नको, रम्याशी लग्न कर म्हणून. तेव्हा रम्या पार्थचा हात तेव्हा रम्या जीवाचा हात पकडून म्हणते, प्लीज जीवा प्लीज कर ना, जा ना, माझ्यासाठी एवढं कर ना, प्लीज ना, समजव ना पार्थला. हे बघ, माझ्या खऱ्या प्रेमाला न्याय मिळवून दे तू. तेव्हा जीवा पूर्णपणे निशब्द होतो, त्याला काहीच समजत नाही, काहीच सुचत नाही की काय बोलावं. तेव्हा रम्या बोलते, जीवा तू कधीतरी कोणावर तरी खरं प्रेम केलं असशील ना, तुला त्या प्रेमाची शपथ आहे, जा समजव त्याला. तेव्हा जीवा रम्याच्या हातातनं हात काढून घेतो आणि काही न बोलता तिथून निघून जातो. जीवाला काहीच सुचत नाही, तो पायऱ्यांवरनं उतरत असतो आणि त्याला सगळे रम्याचे शब्द कानावर पडत असतात की हा लहानपणीचा फोटो, हे फोटो बघ.
आयुष्यात प्रेम एकदाच होतो जीवा, ते मी पार्थवर केलंय. उद्या तुझं एखाद्या मुलीवर जीवापाड प्रेम असेल, तिचं जर दुसऱ्या कोणासोबत लग्न होत असेल, हो देशील ते लग्न? तुझ्या प्रेमाला असं दुसऱ्या कोणासोबत बघताना, सप्तपदी घेताना, गळ्यात मंगळसूत्र घालताना बघू शकशील? तेव्हा जीवा बोलतो, सगळाच गुंता होऊन बसलाय. रम्याशी बोलायला गेलो खरं, पण ती कोणाचं ऐकायलाच तयार नाही. ती पूर्ण कंप्लीट वेडी झाली दादाच्या प्रेमात. यार आता कसं समजवू हिला, कोणाला पाठवू हिच्याशी बोलायला? आत्ता मला कळतंय की दादाला इतकं टेन्शन का आलंय. काय सांगू तिला, काय सांगू त्याला? इकडे दुसऱ्या दिवशी सकाळी धनंजय आणि शारदा नंदिनीच्या लग्नाची पत्रिका देवासमोर ठेवायला येतात आणि बोलतात, गुरुजी ही आमच्या नंदीच्या नंदिनीच्या लग्नाची पत्रिका आहे, तिच्या सुखी संसारासाठी आशीर्वाद मागायला आलोय आम्ही. व धनंजय देवीला प्रार्थना करतो, देवी नंदिनीला आज तायक मी माझ्यापेक्षा जास्त जपलंय, तिच्यासाठी खूप स्थळं सांगून आली, पण मी योग्य मुलाच्या शोधात होतो म्हणून थांबलो होतो. जेव्हा पार्थ माझ्यासमोर आला तेव्हा मी माझ्यातला बाप हा निश्चिंत झाला. माझ्या लेकीच्या पाठीशी राहा देवी आणि हे कार्य निर्विघ्नपणे पार पडू दे. इकडे काव्या पत्रिका बघून बोलत असते की सकाळपासून इतक्यांदा वाचली ही पत्रिका पण मन भरत नाही. पण काव्या आता वाचणं बंद, वाटणं सुरू. देवळात पत्रिका ठेवली की नाही बाबांना विचारायला पाहिजे. तेव्हा काव्या बाबांना फोन करते. तेव्हा काव्या बोलते, बाबा ठेवली का पत्रिका? बाबा बोलली, हो आत्ताच ठेवली, आता मी माझ्या कामाला मोकळी. तेव्हा बाबा बोलतात, तुझं कोणतं काम? अहो असं काय करताय बाबा, आता ताईच्या लग्नाची पत्रिका माझ्या मैत्रिणींना द्यायला नको का? तेव्हा काव्या बोलते, तुम्हाला माहिती आहे का बाबा, मी माझ्या मैत्रिणींना खूप पॅन पार्ट्या देणं पेंडिंगच आहे, आता मी ताईच्या लग्नात इन्व्हाइट करणार आणि सगळं काम उरकून टाकणार. तेव्हा बाबा बोलतात, अरे किती तो उत्साह. तेव्हा र तेव्हा काव्या बोलते, अहो बाबा उत्साह असणारच ना, आपल्या ताईचं लग्न आहे, नंदिनी ताईचं लग्न. तेव्हा काव्या बोलते, अहो बाबा दोन दिवसावर लग्न आले आणि ते पण लग्न नाशिकला, त्यामुळे खूप कामं करावं लागणार आहेत, म्हणून मी माझ्या मैत्रिणींना आग्रहाचं निमंत्रण देणार आहे. त्यांना सांगणार आहे, मैत्रिणींनो आहेर नाही आणलं तरी चालेल, पण लग पण कामं करायला नक्की या. तेव्हा बाबा पण हसायला लागतात. तेव्हा काव्या बोलते, चला बाबा मी थो फोन ठेवते आता, सगळ्या पत्रिकांवर नावं लिहायची आहेत आणि सगळ्या पत्रिका आजच वाटायच्या आहेत. तेव्हा बाबा बोलतात, ए थांब थांब. तेव्हा बाबा बोलतात, आपल्या घराच्या देवळात पत्रिका ठेवली आहे ना? तेव्हा काव्या बोलते, हो ठेवली आहे. तेव्हा बाबा बोलतात, तू ठेवली का? तेव्हा काव्या बोलते, नाही ताईने ठेवली, तिचं लग्न आहे ना. तेव्हा बाबा बोलतात, तू पण ठेव. तेव्हा काव्या थोडी चमकते. तेव्हा बाबा बोलतात, अगं तू पण ठेव. तेव्हा काव्या बोलते, मी कशाला? तेव्हा बाबा बोलतात, अगं आपल्या घरात शुभ कार्य आहे ना, मग तू पण ठेव आणि पार्थ आणि नंदी नंदिनीसाठी आशीर्वाद माग. तेव्हा काव्या बरं ठीक आहे म्हणून आपल्या देवळात पत्रिका ठेवायला जाते आणि देवी आईसमोर पाय पडते आणि फोन उचलून बोलते, हा बाबा पत्रिका ठेवली आहे आणि आशीर्वाद पण मागितला आहे, आता वाटू पत्रिका? तेव्हा बाबा बोलतात, हो हो सावकाश जा हां, आणि ते दोघं फोन ठेवतात. तेव्हा काव्या पत्रिका ठेवून पुढे काव्या पत्रिका ठेवून पुढे जाणारच, परत ती पाठीमागे होते आणि बोलते, देवी आई, माझ्या नंदिनी ताईचं लग्न निर्विघ्नपणे पार पाडू दे, म्हणजे माझ्या माझ्या जीवाला आनंद होईल. आणि ती पत ती पत्रिका ठेवून पाय पडून निघून जाते. इकडे रम्या रूममध्ये बस बसलेली असते. तेव्हा रम्या ॲपल कट करत करत बोलत असते, मी इतकं सांगते, समजवते, तरी पार्थला माझं प्रेम कळतच नाही आहे का? मी दिसत नाही आहे? आणि सतत सतत ती नंदिनी डोळ्यासमोर उभी असते. काय करू मी? कोणाशी बोलू मी? पार्थ, जीवा, मामा, मामी, आई सगळ्यांशी बोलून झालंय, कोणीच ऐकत नाही. नंदिनी नंदिनीशी बोलली तर तिला असं पार्थबद्दल सांगेल की ती बिथरेल आणि तिचा पार्थवरचा विश्वास कमी झाला तर? हो, कळू दे ना तिला पण पार्थचं माझ्यावरती किती प्रेम आहे ते. आणि जर एका बाईने दुसऱ्या बाईला सांगितलं की तिचा होणारा नवरा दुसऱ्या मुलीवर जीवापाड प्रेम करतोय, ते पण अगदी लहानपणापासून, तर ती विश्वास ठेवेलच, तिला ठेवावाच लागेल. मग नंदिनी नक्कीच या लग्नातून बॅकआउट बॅकआउट करेल. निदान एक दिवस तरी घेईल ती विचार करायला आणि मग लग्न पुढे ढकलेल. हो, चालेल चालेल मला. आत्ता माझ्यासाठी एक एक दिवस महत्त्वाचा आहे. पार्थला कन्व्हिन्स करण्यासाठी आणखी आणखी एक दिवस मिळेल मला. पण हे वर्क होईल, नक्की वर्क होईल. सॉरी नंदिनी, पण तुला हे लग्न मोडावंच लागेल, कारण पार्थ माझा आहे आणि मी त्याची. तयार राहा Nandini, I am coming. Ramya Anand निवासमध्ये येते तेव्हा वॉचमन तिला अडवतो. तेव्हा कोण हवं आहे तुम्हाला? तेव्हा रम्या बोलते, नंदिनी मोहिते. तेव्हा वॉचमन तिला नंदिनीकडे बोट दाखवून सांगतो की त्या बघा त्या. तेव्हा नंदिनी रम्याकडे बघते आणि बोलते, अरे रम्या, तू कशी काय अचानक इकडे? तेव्हा रम्या बोलते, अचानक अशा आयुष्यात खूप गोष्टी होतात ना. तेव्हा रम्या हसते आणि बोलते, अगं काही नाही, तू इतकं काम छान काम करतेस, पार्थच्या तोंडून नेहमी ऐकलं आहे, म्हणून म्हटलं चला बरं जरा बघावं बघावं ऐकावं काय काय नाही ते. तेव्हा नंदिनी बोलते, एक मिनिट हं ताई, एक कॉफी सांगा ना मॅडमसाठी. तेव्हा रम्या बोलते, सॉलिड आहेस हं तू, एकदम डेडिकेटेड अँड ऑल, एक खरंच पण तुझं फार कौतुक वाटतं मला, आणि ना मी तुझा तो व्हिडिओ पण पाहिला आहे. तेव्हा नंदिनी बोलते, व्हिडिओ? माझा कुठला व्हिडिओ? अगं तो नाही का, थांब मी दाखवते. तेव्हा रम्या फोन काढून नंदिनीला तिचा तो लग्नामध्ये तिने ते लग्न थांबवलं होतं तो व्हिडिओ दाखवते. तेव्हा नंदिनी व्हिडिओ बघून बोलते, अच्छा हा, अगं अगं ही मैत्रीण आहे माझी सुमन. तेव्हा रम्या म्हणते, अच्छा. तेव्हा रम्या बोलते, बरं बरं, मग त्या दुसऱ्या मुलीचं काय झालं जिचं लग्न तू मोडलं होतंस? तेव्हा रम्या बोलते, नाही म्हणजे तिनेसुद्धा स्वप्न पाहिली असतीस ना, तिलासुद्धा संसार करायचा असेल. नाही म्हणजे तुझ्या मैत्रिणीला सुख मिळालं, पण त्या दुसऱ्या मुलीसाठी तिच्या आयुष्यातला काळा दिवस ठरला असेल तो. तेव्हा नंदिनी बोलते, हे बघ रम्या, ज्या दोन माणसांचं एकमेकांसोबत प्रेमच नाही आहे तेव्हा अशा माणसांचं लग्न होण्यापेक्षा पण ज्या दोन माणसांचं एकमेकांवर जीवापाड प्रेम आहे अशा माणसांचं लग्न एकमेकांसोबत होणं ते जास्त चांगलं नाही का?
कारण माझं स्पष्ट मत आहे, रादर आग्रह आहे माझा तसा, दोन प्रेम करणाऱ्या व्यक्तींनी एकत्र यायलाच हवं, कारण ते एकमेकांना पूर्ण करतात. तेव्हा रम्या बोलते, हे अगदी बरोबर बोललीस तू नंदिनी, पण हेच जर तुझ्या आयुष्यात झालं तर काय करशील तू? म्हणजे ज्या दोघांचं एकमेकांवर प्रेम नाही अशांचं लग्न होण्यापेक्षा ज्या दोघांनी एकत्र वेळ घालवला आहे, ज्या दोघांनी एकमेकांना साथ दिली आहे, अशा माणसांचं लग्न व्हायला हवं, असं तू बोल असं तू आत्ता बोललीस, हे खरं आहे ना? तेव्हा नंदिनी बोलते हो. तेव्हा रम्या बोलते, अगं मग तुझं आणि पार्थचं फक्त लग्न ठरलं आहे, तुमचं प्रेम नाही आहे एकमेकांवर. प्रेम माझं आहे, प्रे प्रेम माझं आहे पार्थवर आणि पार्थचंही माझ्यावर प्रेम आहे, मग आमचं लग्न व्हायला हवं ना नंदिनी? तेव्हा नंदिनी पूर्ण शॉक होते आणि रम्याने हातात घेतलेला हात हात सोडून देते. इकडे रम्याची आई नंदिनीच्या आईबाबांना देवळात जाऊन भेटते. तेव्हा वसुताई बोलते, लग्नाची पत्रिका ठेवायला आला होत मन आला होतात मंदिरात नाही? तेव्हा धनंजय बोलतो हो. तेव्हा वसुताई बोलते, मला एक सांग शारदा, लग्नाची गाठ विश्वासाच्या धाग्याने बांधली जाते हो ना? जेव्हा लग्न ठरतं तेव्हा दोन घरांमध्ये कुठलाही आडफाटा ठेवला जात नाही, बरोबर आहे ना धनंजय? पण विक्रम आणि मानिनीने तुमच्यापासून बऱ्याच गोष्टी लपवल्या आहेत. तेव्हा धनंजय बोलतो, तुला नक्की काय म्हणायचं आहे वसुताई? तेव्हा वसुताई म्हणते, नाही मला काही म्हणायचंच नाही आहे, फक्त महत्त्वाच्या गोष्टी मात्र तुम्हाला सांगायच्या आहेत. माझ्या संसाराचं वाटोळं करून तुझं मन भरलेलं दिसत नाही आहे धनंजय, म्हणून माझ्या रम्याचं आयुष्य उद्ध्वस्त करायला निघालायस. तेव्हा धनंजय बोलतो, तू हे काय बोलतेस वसुताई? तेव्हा वसुताई बोलते, माझ्या रम्याचं पार्थवर जीवापाड प्रेम आहे. तेव्हा दोघं शॉक होतात आणि हे मानिनीला त्यांनाही माहिती आहे, तरीसुद्धा तुम्ही नंदिनीचं लग्न पार्थशी ठरवलं. तुम्हाला तुमची मुलगी महत्त्वाची आहे ना, तशी मलासुद्धा माझी मुलगी महत्त्वाची आहे. माझ्या जुन्या जखमा भरल्या नाही आणि तू नवीन जखमा द्यायला तयार झालास, म्हणूनच मी तुला वॉर्न करायला आली धनंजय, नंदिनीचं लग्न मोड, नाही तर मग ती आहे आणि मी आहे. एक गोष्ट तुम्ही विसरताय, ती लग्नानंतर ज्या घरात जाते त्या घरात मी सुद्धा राहते. नाहीतर आज जसा देवळामध्ये तिच्या लग्नासाठी आशीर्वाद मागायला आला होता ना, तर उद्या तिच्या संसारासाठी याच देवळामध्ये डोकं आपटून घ्यायला येशील. इकडे रम्या नंदिनीला समजवते, नंदिनी माझं पार्थवर लहानपणापासून प्रेम आहे गं आणि त्याचं पण आहे माझ्यावर, फक्त तो ते आता बोलून दाखवत नाही आहे. माझ्याकडे या सगळ्याचे पुरावे आहेत, थांब मी तुला दाखवते. आणि रम्या लेटर काढून नंदिनीच्या हातात देते, हे बघ, हे मी पार्थला लिहिलेलं लव लेटर आणि पार्थने मला रिप्लायसुद्धा दिला आहे, त्याने मला I love you टूसुद्धा लिहिलं आहे. नंदिनी शॉक होते. तेव्हा रम्या बोलते, प्रेमाच्या सगळ्या सीमा ओलांडून पलीकडे गेले गं आमचं नातं, थांब तुला दाखवते. तेव्हा रम्या एक मंगळसूत्र काढते आणि र नंदिनीला दाखवते आणि बोलते, पार्थने माझ्या गळ्यात घातलं होतं हे मंगळसूत्र, पार्थचं पण माझ्यावर प्रेम आहे. बोल, अजूनही तुला पार्थशी लग्न करायचं आहे? नंदिनी त्या मंगळसूत्राकडे बघतच राहते आणि तिथेच एपिसोड संपतो.